उदय सामंत यांनी एक अ, टीका केलेली आहे की मी सुद्धा आता भगव्या शाली घेऊन फिरणार आहे, जसं तुम्ही फिरताय तसं.
नाही, ही अतिशय चांगली बाब आहे. भगवाधारी अगर कोणी होत असेल, आमच्यावर बरोबर हिंदुत्ववादी विचारावर कोणी चालत असेल तर त्याचं मी स्वागतच करीन. अतिशय चांगली बाब आहे. उदयजींनी ज्या दिवशी भगवी शाल घालायला रोज सुरू केलं, रत्नागिरीचा हिंदू समाज अतिशय सुखाने आणि समाधानी राहील. आणि आमचं रक्तच भगवा असल्यामुळे आमच्या शालीचा कलर पण भगवाच आहे. आम्ही ओरिजिनल आहोत, ओरिजिनल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हां, आम्हाला एकोणचाळीस वर्ष आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबरोबर आम्ही आमचे वडील आणि ह्यांनी पा- हिंदुत्वाचाच विचार घेऊन पुढे गेलेलो आहे. आणि म्हणून आम ह्या हिंदुत्वाच्या मार्गावर कोणी येत असेल, कोणी म्हणजे उदयजी येत असेल स्वागतच आहे, कोणी येत असेल तर चांगली गोष्ट आहे. म्हणून त्यांना भगवी शाल पाहिजे असतील तर माझ्याकडे लाईफ टाईम स्टॉक आहे, मी पाठवून देईन त्यांच्याकडे.
सर, एक अ, राजापूरच्या सूर्यमंदिर आणि मस्जिद असा एक वाद समोर येतो, नेमकं काय आहे आणि तुमची भूमिका काय त्यावर?
नाही, दुर्दैव असं आहे की आमच्या मंदिराच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. कोकण, प्रत्येक कोकणवासियांना राजापूरमध्ये सूर्य मंदिराचं अस्तित्व सांगण्याची गरज नाही. त्याच्यासाठी समिती निर्माण होणं, त्याच्यासाठी अशा पद्धतीचा वाद निर्माण होणं हे अतिशय दुर्दैवी आहे. हिंदू समाजाला अपमानित करण्यासारखी गोष्ट आहे. कधी कुठल्या अन्य धर्माच्या ह्याच्याबद्दल कधी अशी समिती निर्माण झाली आहे का? की इथे मस्जिद आहे की नाही असा समिती निर्माण करून विचारलं आहे का? मग आमच्या सूर्य मंदिरबद्दलच कशाला? म्हणून अगर भगवी शालवरून सुरू झालेला प्रवास अगर आमच्या सूर्य मंदिराच्या बाबतीमध्ये अगर सकारात्मक भूमिका आमचे उदयजी आणि ते पालकमंत्री पण आहेत त्या जिल्ह्याचा, त्यांनी घ्यावं. शेवटी ह्या सरकारला हिंदू समाजाने निवडून आणलेलं आहे, हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे, हे आम्ही कोणीच विसरू नये असं ह्या निमित्ताने सांगेन.
सर, मतचोरीचा मुद्दा आहे तो आता आंतरराष्ट्रीय पातळीवर गेलाय.
सर, एक शेवटचा प्रश्न.
मतचोरी करून मोदी सत्तेवर आले असा आरोप संजय राऊत करतायत.
आंतरराष्ट्रीय पातळीवर म्हणजे भांडूप तर डायरेक्ट कुठे अमेरिका, हा ते अमेरिकेला शिफ्ट झाले की काय आमचे संजय राजाराम राऊत?
आंतरराष्ट्रीय पातळीवर गेला असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, म्हणून माझं असं म्हणणं आहे, भांडूपमध्ये राहून आमच्या भांडूपच्या देवानंदनी अमेरिकेची आणि आंतरराष्ट्रीय पातळी करू नये. शेवटी तो आमचा नाईन्टीचा इफेक्ट म्हणतात त्याला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.